यानंतरचं पुढचं गीत घेऊया. साठी मानसी राजहंस केतकीच्या बणे आणि बाहेरे पांडुरंग हे सुंदरसं गीत या ठिकाणी होईल. कमीत कमी निवेदन जास्तीत जास्त गीत असा आमचा हातचा मानस असेल. आपण जास्तीत जास्त गीत श्रवण करावे अशी आमची इच्छा आहे. त्यामुळं निवेदनावरती शक्य होईल तितकं मी कंट्रोल करायचा प्रयत्न करेल. मानसी राजहंस.
बनी तिथे नाचला ग मोर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, गहिवरला मेघनभी सोडला ग धीर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. पापणीत साचले अंतरात रंगले, पापणीत साचले अंतरात रंगले, प्रेम गीत माझिया मना मनात धुंदले, ओठावरी भिजला ग आसावला सूर, गहिवरला मेघनभी सोडला ग धीर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर.
आ आ बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी, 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 झालो मी परदेसी, झालो मी परदेसी, झालो मी परदेसी, तुझ्या वीण बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी, बारे पांडुरंगा. आ आ आ आ आ तुका म्हणे माझी माझी, तुका म्हणे माझी, तुका आ आ आ आ आ तुका म्हणे माझी पुरवावी आवडी, वेगे खाली उडी, वेगे खाली घाल घाल उडी, वेगे खाली उडी, नारायण बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी, बारे पांडुरंगा. पांडुरंग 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 बारे पांडुरंगा.
अतिशय सुंदर.